आम्हाला सुद्धा त्याचा सन्मान वाटेल, आभार वाटेल. आणि तुम्हाला विनंती ती आणि अशा प्रकारचं चालू करा. आणि खूप खूप आता आम्ही ज्यावेळेस रामायण सांगत होतो त्यावेळेस रामायणाचं सांगण्याचं विश्लेषण करणाऱ्या माणसं आता खूप पुढे गेले. त्यापेक्षा आज पहिलं विश्लेषण करणं आणि आताचं विश्लेषण करणं जमीन आसमानचा फरक. वाचणारामध्ये तर खूपच फरक फरक. लय सापडला त्याला, लय सापडून त्याचे लय बदलता आली. कुठलंही गाणं असो, गायन असो, त्याला जर लय सापडला तर त्या गाण्याची किंमत होती. अशा प्रकारचं लय आता मी दोन दिवस ऐकतोय, माझी परिस्थिती यासारखी नाही, पण त्या दिवशी आलो आणि मला पुन्हा आज बी या वाटलं म्हणून मी हा ते आता मी पोराने आणून सोडले आणि ते ते आता ते बी आता होईल, ते बी पोरं बी करतील, ते ते काय करीत नाही. आणि आमचं जे जुना वाचक माझ्याबरोबर वाचक होतं, दोघांची जोड एकदम नंबर एक असायची. आणि ते आज कदम महाराज बी या ठिकाणी लाभलेले, व्यवस्थित वाचलंय. आता ते पहिले पाळवदे हे ते वेगळ्या, आता असे किती माझ्याकडे बरेच जण गेले. तर वाचनामध्ये कंठ कुठेही असलं तरी अरे तीच ओढ बसवा अशा प्रकारचा सूर निघायचा. आणि तशा प्रकारचं ते वाचक चांगले वाचन आहे, त्यांनी त्याच्यात वाचनामध्ये प्रगती करून आता ते परमार्थामध्ये छोटं मोठं कीर्तन करतात, याचा मला आनंद आहे. माझ्याबरोबरचा माझा जोडी सहकारी चांगल्या मार्गाला आणि वाचतोय, सांगतोय, आनंद आहे मला त्या गोष्टीचा. आणि व्यवस्थित वाचलंय, सगळं व्यवस्थित चाललंय. आणि ही कार्यक्रम इतका सुंदर कार्यक्रम आहे की खरोखर सुंदर की त्याचे. आणि संध्याकाळच्या कार्यक्रमापेक्षा हे दुपारचा कार्यक्रम मला आवडला. आता त्या दिवशी एका आमच्या वक्त्यानं सांगितलं परळीमध्ये असेल तिकडं आहे, मलाही माहिती की दुपारचं राम रामायण असतंय, पण आहे जिकडले तिकडली प्रथा पद्धत आहे. पण कसं आहे, दिवस दिवसभर असल्यानंतर जरा बरं वाटतंय थोडंसं, म्हणजे आमच्या वयामानानं बरं वाटतंय. त्यावेळेस आम्ही रात्र इथून पाच पाच कोस पायी जायचं, त्यावेळेस काही मोटरसायकल नव्हत्या, चलत जायचं आणि चलत जाऊन आम्ही रामायण हे ते केलेले, त्याच्याबद्दल काय हरकत नाही. आणि चलू द्या महाराज.
प्रभू रामचंद्र.